सर, आज बैठक पार पडलेली आहे.
राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या संदर्भातली निवडीची प्रक्रिया कोणत्या तारखेला होणार आणि कशा पद्धतीने होणार?
आमच्या सर्वांचे लाडके नेते अजितदादा यांच्या दुर्दैवी निधनाच्या नंतर आज वहिनींच्या अध्यक्षतेखाली प्रफुलभाई भुजबळ साहेब आणि आम्हा सर्व आमदारांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी झाली. एकंदरीत झालेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुका, आगामी येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये अर्थसंकल्पामध्ये विविध करायची कामं, या सगळ्या विषयावरती सखोलपणाने त्या ठिकाणी चर्चा झाली आणि वहिनींनी अत्यंत संयमाने, धीरोदत्तपणाने विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांना मार्गदर्शन करत असताना आगामी कालावधीमध्ये दादांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्राला गतिमान करण्याचा प्रयत्न केला, त्याच पद्धतीने आमदारांना विश्वासात घेत पक्ष संघटनेला अधिक प्रभावीपणाने साथ देत पुढच्या कालावधीमध्ये वाटचाल करण्याचं आश्वासित त्या ठिकाणी केलं. प्रत्येक आमदारांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास त्या निमित्ताने निर्माण झाला की ज्या पद्धतीने गेले 2-3 दिवस प्रशासकीय कामाची चुणूक वहिनींनी आपल्या पुण्याच्या बैठकीमध्ये असेल, बारामतीचा जनता दरबार असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निर्वाचित झालेले जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य असतील, या निमित्ताने त्या ठिकाणी दाखवलेली होतीच. त्यामुळे त्याच विश्वासाने दादा ज्या पद्धतीने या साऱ्या बाबी हाताळत होते तशाच पद्धतीने त्या समर्थपणाने हाताळतील असा विश्वास त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणाने व्यक्त केला. 23 तारखेला शोकसभा आहे. 26 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवडसुद्धा करण्याचा आम्ही त्या ठिकाणी निश्चित केलेला आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही 26 तारखेला देशांतील आमचे काही प्रतिनिधी, राज्यांतील आमचे विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा प्रतिनिधी, अधिक पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित राहून त्या संदर्भातली जी प्रक्रिया आहे पक्षाच्या घटनेनुसार ती त्या ठिकाणी पार पाडली जाईल.
ही बैठक दिल्लीत होणार आहे की मुंबईत होणार? राष्ट्रीय कार्यकारिणीची जी बैठक राष्ट्रीय अध्यक्षासाठी बोलवणार आहात?
मी आत्ताच सांगितलं की ती बैठक 26 तारखेला मुंबईत होणार आहे असं मी स्पष्ट सांगितलं. आताच म्हटलं ते.
आजच्या बैठकीमध्ये काही विलिनीकरणाच्या संदर्भात काही
विलिनीकरणाबाबत काही चर्चा झाली? चर्चा काही
नाही, तो विषयाच्या
चर्चा झाली?
आमदारांनी
बैठकीचा तो विषयाचा अजेंडा त्या ठिकाणी नव्हता. पक्ष संघटना, दादाने केलेलं काम, महाराष्ट्राच्या संबंध समाजकारणामध्ये त्यांनी दिलेलं योगदान तेच अव्याहतपणाने पुढे ठेवण्याचं काम आपण सर्वांनी मिळून करावं एवढी चर्चा आजच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी झाली आणि सर्वच आमदारांनी वहिनींच्या नेतृत्वावरती विश्वास दाखवत आगामी कालावधीमध्ये पक्ष संघटना मजबूत करण्याच्या कामामध्ये अधिक झोकून देऊन काम करावं असा निर्धार त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आला.
राष्ट्रवादीचे मंत्री नरहरी झिरवळ यांचं लाच प्रकरण, त्याबद्दल काही चर्चा झाली का?
नाही, आज या विषयावरती इथे काही चर्चा झालेली नाही. ते व्यक्तिगतरित्या वहिनींची भेट घेऊन त्याच्याबाबतीतली माहिती त्या ठिकाणी देतील. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा या बाबतीमध्ये लक्ष घातलेलं आहे. त्यामुळे त्याच्यातली जी काही चौकशी असेल ती त्यावेळेला नक्की बाहेर येईल.
सर, अजित पवारांच्या मृत्यूला 20 दिवस झाले, अद्यापही प्राथमिक अहवाल जो आहे तो समोर आलेला नाहीये.
धन्यवाद.
या सगळ्या संदर्भात अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होताना पाहायला मिळतात आहेत. आजच दिल्लीमध्ये काही माध्यमांकडनं बातम्या आल्या की अजित पवारांच्या विमानातला ब्लॅक बॉक्स जो आहे तो जळालेला आहे, त्यामुळे त्यातला डेटा रिकव्हरी जो आहे तो होऊ शकत नाहीये आपल्या देशात, तर दुसऱ्या परदेशात तो ब्लॅक बॉक्स डेटा रिकव्हर करण्यासाठी पाठवण्यात येणार अशी माहिती जी आहे केंद्रीय हवाई उड्डाण मंत्र्यांनी दिली आहे.
या संदर्भामध्ये सुद्धा तर सुरुवातीच्या दिवशी, पहिल्याच दिवशी केंद्रीय मंत्री राम नायडू सुद्धा तिथे आले होते, मुरलीधर मोहोळ होते. त्यांनी त्या दिवशी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. भारत सरकारने या बाबतीमध्ये एक स्वायत्त संस्था निर्माण केलेली आहे, त्यामार्फत चौकशी सुरू करण्याचं त्यांनी त्यावेळेला घोषित केलं. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सीआयडीची चौकशी घोषित केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा पहिल्या दिवसापासून हीच मागणी केलेली आहे की ज्या तपास यंत्रणा अशापैकी विमान अपघात होतात त्यावेळेला चौकशी करत असतात, त्या देशांतील असतील किंवा बाह्य देशांतील असतील, त्या सर्व तपास यंत्रणांची मार्फत ती चौकशी त्या ठिकाणी व्हावी. ती होत असतानाच जे जे काही शंका, काही मुद्दे उपस्थित केले गेलेले आहेत त्याची सुद्धा माहिती त्या संबंध तपास यंत्रणांनी घ्यावी, त्याचाही सखोलपणाने त्या ठिकाणी तपास करावा. आता आपण जे सांगतात ही माहिती म्हणजे जी ब्लॅक बॉक्सच्या बाबतीमध्ये, त्या साऱ्या काही बाबतीमध्ये तपासामध्ये त्या ठिकाणी किंवा अहवाल ज्यावेळेला येईल त्यावेळेला यायलाच पाहिजेत. ही केवळ महाराष्ट्रातल्या जनतेच्यासाठी नव्हे तर देशातल्या जनतेसाठी सुद्धा ही माहिती त्या ठिकाणी येणं अत्यंत आवश्यक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ही ठरवलेलं आहे की या संदर्भामध्ये सुद्धा अधिक काय आपल्याला काय कारवाई करता येईल त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही
रोहित पवार याच पद्धतीत रोहित पवार देखील खाजगी गुप्तहेर संस्थांकडनं या सगळ्या संदर्भाची चौकशी करणार असल्याची माहिती समोर येते. रोहित पवार
पुन्हा एक पत्रकार परिषद घेत आहेत बुधवारी.
त्यांनी जे त्यांना पत्रकार परिषद घेण्याचा, जरा एक मिनिट, त्यांना पत्रकार परिषद घेण्याचा अधिकार आहे. त्यांना खाजगी संस्थांच्या मार्फत काय करायचं असेल तो त्यांना अधिकार आहे. राज्य सरकार, केंद्र सरकार अशा ज्यावेळेला घटना घडत असतं त्यावेळेला एक स्वायत्त तपास यंत्रणा सगळ्याच बाबतीमध्ये असते. त्या तपास यंत्रणेच्या मार्फत किंवा बाह्य देशांतील तपास यंत्रणेच्या मार्फत हा तपास व्हावा अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे आणि ती भूमिका आम्ही शेवटपर्यंत त्या ठिकाणी ठेवणार आहोत. आणि तो तपास यंत्रणेचा अहवाल ह्या देशातील जनतेच्या समोर यावा, तो लवकरात लवकर यावा अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
सर, राष्ट्रीय अध्यक्ष पद के चयन को लेकर क्या निर्णय हुआ है?
इसके बारे में मैंने यही कहा कि 26 तारीख को राष्ट्रीय अधिवेशन बुलाया जाएगा मुंबई शहर में.
और उसके बारे में जो कुछ हमारे प्रतिनिधि रहेंगे, हमारे विधायक रहेंगे, चाहे विधानसभा के हो, विधान परिषद के हो, हमारे सांसद रहेंगे, हमारे वरिष्ठ नेता भी वहां मौजूद रहेंगे, उसमें ये बात तय की जाएगी.
सर, हिरामन खोसकर यांनी विलिनीकरणाच्या संदर्भात भूमिका मांडताना बोलले की 35 आमदार जे आहेत ते विलिनीकरणाच्या बाजूने आहेत. आता हिरामन खोसकर शेवटच्या क्षणी आले.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्यांचं आज कुठेतरी काम होतं, ते बैठकीला आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच आमदारांनी स्पष्टपणाची भूमिका घेतली की पक्षाने या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घ्यावा. धन्यवाद.
शरद पवारांच्या संपर्कात.